ह्या राजकारणाकडे कसं बघता?
मला त्यांचे निर्णय, त्यांचं राजकारण त्यांना लाखलाभ. माझं एवढंच म्हणणं आहे की नुकसान शेतकऱ्याचं झालं आहे. तुम्ही शेतकऱ्याची अवस्था त्याच्या घरात जाऊन जर बघितली तर अतिशय भयानक आहे. मला सांगा, जी माणूस वर्षभर 6 महिने 3 महिने अक्षरशः राब राब राबून सावकाराकडनं पैसे घेतलेले असतात आणि व्याजानं घेतलेले पैसे ज्यावेळेस त्या पिकाचे पैसे विकून पैसे यायची वेळ येते त्यावेळेस जर असा निसर्गाचा आघात झाला तर शेतकऱ्यांना जायचं कुठं? मला वाटतं ह्या पद्धतीचं राजकारण तुम्हाला लखलाभ आहे. माझं इतकंच म्हणणं आहे की एक शेतकऱ्याचा पोरगा म्हणून, त्यांचा प्रतिनिधी म्हणून, की तुम्ही शेतकऱ्याला मदत देत असताना जी ही कंजूशी करायचा प्रयत्न करताय तो करू नका. सरळ हातानं मोकळ्या मनानं शेतकऱ्याला मदत करा.
म्हणजे
त्या मदतीची आवश्यकता आहे, सगळ्यात जास्त गरज असते शेतकऱ्याला त्या मदतीची.
एकनाथ शिंदेनी जो निर्णय घेतला होता तोच निर्णय कायम ठेवला पाहिजे.
बिलकुल माझं तेच म्हणणं आहे की तुम्ही जो तुम्हीच दिलंय. आता तुमचं महायुतीचं सरकार म्हणल्याच्या नंतर आम्ही तिथं कोण मुख्यमंत्री आणि कोण उपमुख्यमंत्री याच्या खोलात जात नाहीत. तुम्ही सगळेजण एकत्र मिळून त्यावेळेस सरकार म्हणून जाता, त्यावेळेस तुम्हीच घेतलेला निर्णय आहे. मग त्यावेळेस ज्यावेळेस मराठवाड्यामध्ये धाराशिवमध्ये आपण बघितलं असेल सगळ्यात जास्त पाऊस आहे, मग अशा वेळेस ह्या शेतकऱ्याला मदत द्यायची वेळ येते त्याच वेळेस का कंजूशी? माझं म्हणणं आहे जुन्याच निर्णयाप्रमाणे तुमच्या सरकारनं घेतलेल्या निर्णयाप्रमाणे मदत व्हावी.
दादा.